मला वाटते घरी काही बुड्याला कोणी ओळखत नाही. काही लोकांना भ्रम आहे, काही लोकांना असं वाटते म्हाताऱ्यांना घरी काही कोणी ओळखत नाही, ठीक आहे. त्याच्यामुळे हे टाइमपास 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 आहे काय? पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे. तुम्ही काय समजून राहिले वारकरी म्हणजे? वारकरी सामान्य नाही, ते अधिकारी मोक्षाचे, हे लक्षात ठेवा. पुंडलिका दिदला वर करुणाकर विठ्ठले. पुंडलिकरायाला भगवंतांनी वर दिलेला आहे की जा म्हणजे ते पंढरपूरला येतील. ठीक आहे महाराज, म्हणून तीर्थयात्रेला खूप महत्व आहे. आलं का लक्षात? भानुदास महाराज अखंड वारकरी होते, पंढरपूरचे वारकरी होते. पंढरपूरला पायी जायचे आणि पायी निघाले, भगवंताचं अखंड भजन करायचे. खूप निष्ठा होते पांडुरंगाचे. आता ते ज्यावेळेस पंढरपूरला जात, त्यांच्या एवढ्या तीर्थयात्रा झाल्या होत्या पायी, एवढ्या तीर्थयात्रा झाल्या होत्या, ज्यावेळेस ते राऊळामध्ये प्रवेश करत पांडुरंगाच्या, तर भगवंताने खाली पाहावं. त्यांच्या सेवेचं ऋण झालं होतं भगवंतावर की देव सुद्धा त्यांच्या अमरासमोर नव्हते पाहत त्यांच्याकडे नाही. जर भानुदास महाराजांनी जर राऊळामध्ये प्रवेश केला भगवंताच्या, तर भगवंतांनी खाली मान घालावी एवढी सेवा घडली होती, एवढ्या तीर्थयात्रा केल्या होत्या. आणि भानुदास महाराजांचा एका ठिकाणी मुक्काम होता. तीर्थयात्रेमध्ये काय पावर आहे म्हणून तुम्हाला सांगतो. असं कोणी समजू नका की आपले तेरा दिवस फुकट चालले, नाही काय, बिलकुल नाही. यातला नाम घेता वाट चाली, यज्ञ पाऊला पाऊली. भगवंताचं भजन करताना एक एक पाऊल टाकलं तर तुम्हाला यज्ञाचं फल प्राप्त होणार आहे, हे लक्षात ठेवा. भजन करत असताना, भगवंताचं नाम घेताना. म्हणून भानुदास महाराज मुक्काम करत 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 एका गावाला भानुदास महाराजांचा मुक्काम होता. आणि संत आले की सर्व गाव यायचं कीर्तनाला, भानुदास महाराजांच्या कीर्तन ऐकण्यासाठी. जसं आज वाडेगाव संपूर्ण आलेलं आहे, इथं समर्थ आलेले आहेत, चला दर्शनाला, वारकरी आलेले आहेत, चला सगळ्यांची भेट होईल, ठीक आहे. म्हणून भानुदास महाराजांचं कीर्तन राहायचं, संपूर्ण गाव कीर्तनाला यायचं. पण जो विचार